खेडदेकर ते अंबापूर रस्त्यासाठी गावकऱ्यांचे रास्ता रोखो आंदोलन बांधकाम विभागाच्या लेखी पत्रानंतर आंदोलन स्थगित खेड अंबापूर रस्त्याच्या कामात गेली सात महिने ठेकेदाराचा मनमानी कारभार बंद करा रस्त्याचे काम तात्काळ सुरू करा रस्त्याचे दर्जेदार काम करा रस्त्यांचे निकृष्ट काम बंद करा अशा मागण्यांसाठी खेडदिगर बिलाडी मुबारकपूर गणोर बहिरपूर खरगोन आडगाव आंबापूर येथील सरपंच व गावकऱ्यांनी खेडदिगर ते आंबापूर येथील रस्त्यावर खेडदिगर या फाट्याजवळ दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन केले रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातात दोन प्रवाशांचा मृत्यू व अनेक लोक जखमी झाले ठेकेदार की मनमानी नाही चलेगी करा रस्त्याचे दर्जेदार काम झालेच पाहिजे ते अंबापूर रस्त्याचे काम झालेच पाहिजे या बांधकाम विभागाचे करायचे काय अशा जोरदार घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या या आंदोलनात गणोर खरगोन मुबारकपूर आडगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते बिरसा पॅट्रस्ट राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा गणोरचे लोकनियुक्त सरपंच राहुल रावताळे देवसिंग निकुंब अनिल रावताळे राहुल रावताळे भारत अहेर जितू रावताळे देवा पवार कैलास ठाकरे अनिल जाधव संजय खरडे तुळशीराम भोसले नारायण भोसले सागर रावताळे अंबरसिंग रावताळे प्रेमचंद रावताळे गणपत पावरा अंजली रावताळे जायली निकुंभ आदी कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झालेत उपविभागीय अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांचे लेखीपत्र मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले पाच ते सात महिन्यांपूर्वीच या रस्त्याचे खोदकाम करण्यात आले होते ठेकेदाराच्या अडचणीमुळे काम बंद होते ठेकेदाराकडून योग्य रीतीने व चांगल्या पद्धतीने काम करून घेण्यात येईल व कोणतीही दुर्लक्ष व दिरंगाई होणार नाही याबाबत काळजी घेण्यात येईल असे बांधकाम विभागाकडून लेखी पत्र आंदोलनकर्त्यांना देण्यात आले आंदोलनाची दखल घेऊन रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी समाधान व्यक्त केले पुर्ना करा। पुर्ना करा, पुर्ना करा। अरे खेड काम काम पूर्ण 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 करा पुर्ना करा ठेकेदार की मनमानी नाही चलेगी। चलेगी, चलेगी। अरे ठेकेदार की मनमानी नाही रस्त्याचे दर्जा तर आज आम्ही इथे आंबापूर ते खेडसिगर ह्या रस्त्याच्या मागा मागणीसाठी रस्ते आंदोलन करत आहोत रस्ते आंदोलन करण्यासाठी गोनर खोरगोन आडगाव आंबापूर मुबारकपूर येथील सरपंच सहित आम्ही सर्व ग्रामस्थांच्या व सर्वांच्या मदतीने आम्ही आज रस्त्या रोको आंदोलन इथे करीत आहे मागील सहा महिन्यापासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली होती पण मध्यंतरी रस्त्याचं काम हे चालू न केल्यामुळे अनेक लोकांचं जीव गेला आणि रस्त्यात जसे तसे खड्डे पडलेले आहेत मटेरियल टाकून सहा महिन्यापासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नाही त्यामुळे परिसरातील व इतर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचा खूप त्रास होत आहे मध्यंतरी दोन अपघात झाले होते त्या त्यात दोन जीवितहानीसुद्धा झालेले आहे राणेपूर येथील एक नव युवक तरुणींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांनी कामा कामं करून दिले नाही किंवा कामाची दखल घेतली नाही त्यासाठी आम्हाला आज रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागत आहे ही दुःखाची बाब आहे की एका रस्त्यासाठी आम्हाला आनंद हे आंदोलन करावं लागत आहे अजून किती लोकांचे निष्पाप जीव घेतील हे लोक जर रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करा आणि जे काम सुरू आहे ते कामसुद्धा निकृष्ट दर्जाचे होत असून ते चांगले दर्जाचं काम व्हायला पाहिजे असं आमची परिसरातील व सर्व सरपंचांची आमची मागणी आहे हे काम जर लवकरात लवकर पूर्ण नाही झालं तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन छेडू अंबापूरचा खेडतेगार रस्तो आठ महिना ऐकूया एक खोदकाम करते डेक्या डेक्या मेकलेल्या वाटा ॲक्सिडेंट होईल नाळ्यांद्रि रस्तो या ॲक्सिडेंटमुळे काय काय नियम वारंवार बांधकाम विभाग ওপেন প্রত্যেক সময় করে বলেন আজ লোক কাহিনী করতে না যে লোকটারি ধ্যান নিয়ে দে আরাম করতে পি করতে ইউ আন্দোলন ছাড়লে না এনে যা লোক ইোদার কাম বরাবর নেই নেই তাকম বানব কর্তারি আসে এনে এটা আপি সন্দেহ আপি সেবন্দ করে নেই या गाडीच्या डायव्हरने गर्दीदार होऊन मी तर दादा रस्ता दुरुस्त व्हायला पाहिजे चर्जीधार होऊन तर जनवपर्यंत बरा कोण नाही गाडीचं नुकसान होतं पॅसेंजर येणार जाण्यास त्रास होतो व्यवस्था करायला पाहिजे पुढे व्यवस्थित रस्ता बनाल पाहिजे गावकरींदा त्रास निघाला पाहिजे दादा ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे शहादा नंदुरबार